विद्यार्थी मित्रांनो, शालेय जीवन असो की स्पर्धा परीक्षा, लसावी आणि मसावी ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ह्या मसावी आणि लसावी काढताच आला पाहिजे. तर आज आपण या चोवीस आणि बत्तीसचा मसावी काढू. या मसावी काढण्याच्या तीन पद्धती आहेत. आज आपण तिन्ही पद्धती पाहू. जी योग्य वाटत असेल ती तुम्ही अवलंबा. सर्वप्रथम आडव्या पद्धतीने अवयव चोवीसचे अवयव एक, दोन, चोवीसला दोन न भाग जातो, तीन न जातो, चार न जातो, सहा न जातो, आठ न जातो, बारा न जातो आणि चोवीस. आता बत्तीसचे अवयव पाडा. एक, दोन, तीन न जात नाही, चार. याच्यासाठी कसोट्या पाच असल्या पाहिजेत, विभाज्यतेच्या कसोट्या. चार, पुन्हा आठ, पुन्हा सोळा, पुन्हा बत्तीस. आता जे कॉमन फॅक्टर आहेत, कॉमन अवयव आहेत, त्यांच्या खाली बघा प्रत्येक संख्येचा एक हा अवयव असतोच. दोन दोन, चार चार, आठ आठ. आता कॉमन फॅक्टरमध्ये सर्वात जो मोठा आहे म्हणजे मसावी, महत्तम साधारण विभाजक मसावी बरोबर आहे आठ. तर दुसरी पद्धत आहे उभी पद्धत, चोवीस बत्तीस. इथे देखील दोन न भाग द्या. बे बारा चोवीस, सोळ दोन्ही बत्तीस, परत दोन न भाग जाईल, बे सखम बारा, बे आठी सोळा, परत दोन न भाग जाईल, बे त्रिक सहा, बे चौक आठ. आता इथं सारखे नाही, इथे सारख्या एका संख्येनं भाग जात नाही तर सोडून द्या. मग मसावी काढताना दोन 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 म्हणजेच दोन गुणिले दोन गुणिले दोन बरोबर आहे आठ. ही झाली पहिली पद्धत. ही झाली दुसरी पद्धत. तिसरी पद्धत भागाकार पद्धत. चोवीसने बत्तीसला भाग द्या. चोवीस एक चोवीस, बारातून चार गेले, आठ उरले, शून्य उरला. आता ह्या आठनं ह्या चोवीसला भाग द्यायचा.
आठ त्रिक चोवीस. इथं लिहा, इथं लिहा, कुठे लिहा, शून्य. जोपर्यंत बा बाकी शून्य येणार नाही तोपर्यंत करीत राहायचं. इथं आठनं भाग दिल्यामुळं बाकी शून्य आली, त्याच्यामुळं मसावी काय आला? मसावी बरोबर आहे आठ. या तीन पद्धती आहेत, तिन्हीच्या उत्तर एकच येणार आहे, पण सगळ्यात सोपी पद्धत आपल्याला ही जाते, कारण का ह्याच्यानंतर लसावी मसावी काढला तर मसावीवरून लसावी देखील आपल्याला काढता येते. ते पुढच्या पाठात पाहू. धन्यवाद.